नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8व्या वेतन आयोगापूर्वी महागाई भत्ता वाढणार का? DA ते TA पर्यंत पहा काय मिळणार फायदा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपले चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 8व्या वेतन आयोगापूर्वी महागाई भत्ता वाढणार का ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8व्या वेतन आयोगापूर्वी महागाई भत्ता वाढणार का? DA ते TA पर्यंत पहा काय मिळणार फायदा. बघा, 8 पे कमिशन अपडेट 2025 या वर्षातील महागाई भत्त्याची शेवटची वाढ झाली असून तो आता 58% झाला आहे, जो 1 जुलै 2025 पासून लागू होईल. सरकारनं 8व्या वेतन आयोगाच्या अटी हे निश्चित केल्या असून आयोगाला आपला अहवाल 18 महिन्यात सादर करण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ असा की जरी 8वा वेतन आयोग नंतर लागू झाला तरी कर्मचाऱ्यांना याचे एरियर 1 जानेवारी 2026 पासून मिळणार आहे. आता प्रश्न असा आहे की 31 डिसेंबर 2025 नंतरही DA, HRA आणि TA यासारखे भत्ते वाढत राहतील का? पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, 8व्या वेतन आयोगापर्यंत DA वाढणार. 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसी पूर्णपणे लागू होईपर्यंत महागाई भत्त्याची म्हणजे DA गणना 7व्या वेतन आयोगाच्या आधारावर सुरू राहील. तज्ज्ञांच्या मते DAमध्ये दर 6 महिन्यांनी होणारी वाढ ही सुरूच या ठिकाणी राहील. पुढील 18 महिन्यात DAमध्ये 3 वेळा वाढ होण्याची अपेक्षा आहे. सध्या DA 58% आहे आणि पुढील 18 महिन्यात तो वाढून जवळपास 67% पोहोचू शकतो असा देखील अंदाज आहे. 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर हा DA मूळ पगारात विलीन केला जाईल. बघा, जर प्रत्येक वेळी सरासरी 3% वाढ मानली तर पहिली वाढ 6 महिन्यानंतर DA 61%, दुसरी वाढ 12 महिन्यानंतर DA 64% आणि तिसरी वाढ 18 महिन्यानंतर म्हणजे DA 67%. म्हणजे फिटमेंट फॅक्टरवर याचा काय परिणाम होईल? बघा, फिटमेंट फॅक्टर म्हणजे तो गुणक ज्यामुळे जुन्या मूळ पगाराला गुणाकार करून नवीन मूळ पगार निश्चित केला जातो. दरवर्षी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात जवळपास 3.5%ची वाढ मिळते. या 18 महिन्यात 2 वर्षाची वेतनवाढ आणि 3 DA वाढ मिळून एकूण जवळपास 20% मूळ पगार वाढू शकतो. यामुळे सध्याचा फिटमेंट फॅक्टर 1.58 वरून वाढून जवळपास 1.78 पर्यंत जाऊ शकते.
जर फॅमिली युनिट 3% वरून 3 वरून वाढवून 3.5 केला आणि 15% इन्फ्लेशन ग्रोथ फॅक्टर देखील जोडला गेला तर फिटमेंट फॅक्टर जवळपास 2.13पर्यंत पोहोचू शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांचा सध्याचा मूळ पगार दुप्पटपेक्षाही जास्त होऊ शकतो. बघा, इतर भत्त्यांमध्ये HRA आणि TA काय होईल? DA व्यतिरिक्त इतर महत्त्वाचे भत्ते देखील वाढू शकतात. घर भाडे भत्ता वाढवण्याची शक्यता सर्वाधिक आहे, कारण तो मूळ पगार आणि DA या दोन्हीशी या ठिकाणी जोडलेला असतो. त्याचप्रमाणे वाहतूक भत्ता म्हणजे TA आणि बालशिक्षण भत्ता म्हणजे CEA यामध्ये देखील वाढ होऊ शकते. निवृत्ती वेतनधारकांसाठी निश्चित वैद्यकीय भत्ता म्हणजे FMA आणि ड्रेस भत्ता यासारख्या इतर भत्त्यांमध्येही वाढ अपेक्षित आहे. बघा, HRA हा DA आणि मूळ पगाराशी जोडलेला असल्याने DA वाढल्यास HRA देखील वाढेल. शहराच्या श्रेणीनुसार HRA दर सुधारित केले जाऊ शकतात. बघा, TA या भत्त्यातही सुधारणा या ठिकाणी केली जाऊ शकते. मात्र काही लहान किंवा प्रादेशिक भत्ते आठव्या आयोगात कमी देखील केली जाऊ शकतात. बघा, CEA जेव्हा जेव्हा या ठिकाणी DA 50%पर्यंत पोहोचेल तेव्हा हा भत्ता वाढवला जाऊ शकतो. यामुळे मुलांचे शिक्षण किंवा हॉस्टेल सबसिडी संबंधित रक्कम वाढू शकते. बघा, FMA आणि ड्रेस भत्ता, निवृत्ती वेतनधारकांसाठी निश्चित वैद्यकीय भत्ता आणि ड्रेस भत्ता यासारख्या इतर भत्त्यांची समीक्षा केली जाईल आणि काही वाढ या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा, वार्षिक वेतनवाढ म्हणजे इन्क्रीजमेंट सुरू राहणार. आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत कर्मचाऱ्यांना त्याची वार्षिक वेतनवाढ म्हणजेच इन्क्रीमेंट मिळत राहील. ही वेतनवाढ सातव्या वेतन आयोगाच्या प्रेमॅट्रिकनुसारच या ठिकाणी दिली जाईल. बघा, करिअर प्रोग्रेशन नियम काय असतील म्हणजे MACP, modified assured career progression योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक सुधारणा देखील सुरू राहील. हा एक स्थापित नियम आहे ज्या अंतर्गत 10, 20 आणि 30 या वर्षाची सेवा पूर्ण केल्यावर कर्मचाऱ्याला आर्थिक स्तरावर वाढ मिळते. लक्षात घ्या, हा केवळ आर्थिक लाभ आहे, यात पदाचे नाव किंवा वरिष्ठता बदलत नाही. यासाठी व्हेरी गुड परफॉर्मन्स असे आवश्यक असते आणि हा नियमित केंद्रीय कर्मचाऱ्यांवर लागू असतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आठव्या वेतन आयोगापूर्वी हा महागाई भत्ता वाढणार का याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.